नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यनगरी दिव्यांगांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करणार रकटे. श्रीरामपूर स्वाभिमानी परिवर्तन मंडळाला अहिल्यानगर दिव्यांग शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेने संपूर्ण जिल्ह्यातून महत्त्वाचे योगदान देऊन परिवर्तन चळवळीला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे दिव्यांगांच्या हितासाठी सोसायटीमध्ये शासन निर्णयानुसार सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, असे प्रतिपादन स्वाभिमानी परिवर्तन पॅनलचे नवनिर्वाचित संचालक रावसाहेब रकटे यांनी केले. येथील मूकबधीर विद्यालय, अंध विद्यालय श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने माध्यमिक शिक्षण सोसायटीचे नवनिर्वाचित संचालक रावसाहेब रकटे यांचा येथील मूकबधीर विद्यालयात नुकताच गौरव करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी अहिल्यानगर दिव्यांग शाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय साळवे यांनी सभासद हिताचे निर्णय घेण्यात यावे याकरिता कृतज्ञता निधी, मयत निधी, सभासद पाल्याच्या गुणवत्ता पारितोषिकमध्ये वाढ, त्याचबरोबर दिव्यांग व्यक्तींना माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या इमारतीमध्ये जाण्यासाठी दिव्यांग कायदा अधिनियमानुसार सहज सुलभ व्यवस्था करावी, दिव्यांगांना उत्पन्न कर मर्यादामध्ये विशेष सवलत मिळावी, पूर्वीप्रमाणे ती त्यांच्या खात्यावर जमा करावी, सेवानिवृत्त सभासदांना देखील सन्मान मिळावा, अशा विविध मागण्या याप्रसंगी त्यांनी मांडल्या. याप्रसंगी अहिल्यानगर दिव्यांग शाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय साळवे, मूकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष जोशी, अंध विद्यालयाचे मुख्याध्यापिका वीणा दळवी, राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचे विभागीय अध्यक्ष विनोद कांबळे यांच्या हस्ते नूतन संचालकाचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मूकबधीर विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, अंध विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. याप्रसंगी मूकबधीर विद्यार्थ्याच्या वतीने सांकेतिक भाषेने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वसई विरार शहर महानगरपालिका दिनांक 1 एप्रिल 2025 प्रेस नोट. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यातील 7 कलमी उपक्रमाअंतर्गत वसई विरार क्षेत्रातील दिव्यांग नागरिकांना महापालिकेमार्फत देण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ ऑनलाईन पद्धतीने मिळण्याकरिता सुविधा उपलब्ध करण्यात देण्यात आलेली आहे. तरी या ऑनलाईन सुविधेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा, माननीय आयुक्त तथा प्रशासक, वसई विरार शहर महानगरपालिका यांचे आवाहन. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या दिव्यांग कल्याण विभागामार्फत महानगरपालिका हद्दीतील दिव्यांगांकरिता खालीलप्रमाणे विविध कल्याणकारी योजना राबविण्यात येत आहे.
40% ते 59 अपंगत्व असलेल्या अंध, अस्थिव्यंग, बहुविकलांग, कर्णबधिर, मुकबधीर दिव्यांग व्यक्तींना मासिक रु. १००० अनुदान देणे. 60% ते 79% अपंगत्व असलेल्या अंध, अस्थिव्यंग, बहुविकलांग, कर्णबधिर, मुकबधीर दिव्यांग व्यक्तींना मासिक १५०० रुपये अनुदान देणे. 80% ते 100% अपंगत्व असलेल्या अंध, अस्थिव्यंग, बहुविकलांग, कर्णबधिर, मुकबधीर दिव्यांग व्यक्तींना मासिक रु. २००० अनुदान देणे. ज्येष्ठ 60 वर्षावरील दिव्यांगांना कायमस्वरूपी प्रोत्साहनात्मक प्रतिमाह रु. २००० अनुदान देणे. दिव्यांगांना स्वयंरोजगारकरिता व्यवसायानुसार रु. 50,000 पर्यंत आधार योजना राबवणे. दिव्यांगकरिता 18 वर्षावरील गतिमंद व मतिमंद व्यक्तीच्या संगोपनाकरिता त्यांच्या कुटुंबाला प्रतिमाह रु. २००० अनुदान देणे. दिव्यांग खेळाडूंसाठी तालुकास्तरीय रु. 10,000, जिल्हास्तरीय रु. 25,000, राज्यस्तरीय रु. 50,000, आंतरराष्ट्रीय स्तरीय रु. 1 लाख इतके प्रोत्साहनात्मक अनुदान देणे. दिव्यांग व्यक्तींना व्याधीग्रस्त आजार, शस्त्रक्रिया त्या अनुषंगिक आजारानुसार खर्चाच्या 25% अर्थसहाय्य उपलब्ध करून देणे. या सर्व योजनांची महानगरपालिकेच्या दिव्यांग कल्याण विभागामार्फत दैनंदिन अंमलबजावणी सुरू असून याबाबतचे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या संकेतस्थळावर भेट द्यावे. तसेच खाली दिलेल्या QR कोडवर स्कॅन करून देखील अर्ज करू शकता. QR कोडसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तर सदर योजनेकरिता पात्र महानगरपालिका हद्दीतील लाभार्थींनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन माननीय आयुक्त तथा प्रशासक यांनी केले आहे. उपायुक्त, माहिती व तंत्रज्ञान विभाग, वसई विरार शहर महानगरपालिका. धन्यवाद.